नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. आज आपण मराठी व्याकरणातील सर्वात महत्त्वाचा आणि विद्यार्थ्यांना थोडा कठीण वाटणारा टॉपिक पाहणार आहोत, तो म्हणजे संधी. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संधीचे नियम, प्रकार आणि ते ओळखण्याच्या शॉर्टकट ट्रिक्स पाहणार आहोत. सर्वात आधी पाहूया संधी म्हणजे काय. संधीचा सोपा अर्थ होतो जोडणे. व्याख्या काय सांगते? तर जेव्हा दोन शब्द एकापुढे एक येतात तेव्हा पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण एकमेकात मिसळतात, यालाच संधी असे म्हणतात. संधीचे मुख्य तीन प्रकार पडतात. पहिला स्वरसंधी, दुसरा व्यंजनसंधी आणि तिसरा विसर्गसंधी. चला तर मग एक एक प्रकार सविस्तर पाहूया. स्वरसंधी म्हणजे जेव्हा एकमेकांसमोर येणारे दोन्ही वर्ण हे स्वर असतात. यातील पहिला नियम आहे दीर्घादेश. नियम असा आहे की जेव्हा दोन सजातीय स्वर म्हणजे अ पुढे अ किंवा ई पुढे ई येतात तेव्हा त्यांचा दीर्घ स्वर होतो. उदाहरण पहा, सूर्य अधिक अस्त, यातला अ आणि अ मिळून आ झाला, शब्द तयार झाला सूर्यास्त. तसेच कवी अधिक ईश्वर, यातल्या दोन्ही ई मिळून दुसरी वेलांटी झाली, शब्द बनला कवीश्वर. आता पाहूया परीक्षेसाठी सर्वात महत्त्वाच्या ट्रिक्स. दुसरा प्रकार आहे गुणादेश. याची सोपी खूण म्हणजे शब्दावर एक मात्रा म्हणजे वन स्ट्रोक असतो, जसे की गणेश, रमेश, सूर्योदय. जर अ किंवा आच्या पुढे ई आला तर ए होतो आणि उ आला तर ओ होतो. तिसरा प्रकार वृद्ध्यादेश. इथे वृद्धी होते म्हणजे वाढ होते. ओळखायचं कसं? तर शब्दावर दोन मात्रे म्हणजे टू स्ट्रोक्स असतात, जसे की सदैव, जलौघ, वनौषधी. दोन मात्रे दिसले की डोळे झाकून वृद्ध्यादेश उत्तर द्यायचं. चौथा प्रकार आहे यणादेश. यणादेश म्हणजे ई उ रुच्या जागी य व र येतात. याची खूण काय? तर य व र या अक्षरांना जोडाक्षर असतं. उदाहरणार्थ प्रति अधिक एक बरोबर प्रत्येक. इथे य ला त जोडलाय. पाचवा प्रकार आहे अयादी संधी. यात ए, ऐ, ओच्या जागी अय, आय, अव असे उच्चार येतात, जसे की नयन किंवा गायन. आता वळूया दुसऱ्या मुख्य प्रकाराकडे, तो म्हणजे व्यंजनसंधी. यात पहिला वर्ण नेहमी व्यंजन असतो. नियम पहिला म्हणजे प्रथम व्यंजन संधी. जर कठोर व्यंजनापुढे कठोर व्यंजन आले तर पहिल्याच्या जागी त्याच्याच वर्गातील पहिले अक्षर येते. उदाहरण, विपद अधिक काल बरोबर विपत्काल. इथे दचा त झाला. नियम दुसरा म्हणजे तृतीय व्यंजन संधी. जर कठोर पुढे मृदुवर्ण आला तर तिसरे अक्षर येते. उदाहरण, वाघ अधिक विहार बरोबर वाघविहार. इथे कचा ग झाला.
नियम तिसरा म्हणजे अनुनासिक संधी. पुढे अनुनासिक आले की पहिल्याचे पण अनुनासिक होते. उदाहरण, वाग अधिक निश्चय बरोबर वांगनिश्चय. व्यंजन संधीत त चे नियम खूप महत्त्वाचे आहेत. त च्या पुढे च आला की त चा सुद्धा च होतो. उदाहरण, सत अधिक चरित्र बरोबर सच्चरित्र. त पुढे ज आला की जज होतो. उदाहरण, सज्जन. म चा नियम खूप सोपा आहे. म च्या पुढे कोणतेही व्यंजन आले की म चा अनुस्वार होतो. उदाहरण, सम अधिक कार बरोबर संस्कार. तिसरा मुख्य प्रकार विसर्गसंधी. यात पहिला वर्ण विसर्ग म्हणजे दोन टिंब असतात. पहिला नियम विसर्ग उकार संधी. जर विसर्गाच्या मागे अ आणि पुढे मृदू व्यंजन असेल तर विसर्गाचा ओ होतो. उदाहरण, मनः अधिक रथ बरोबर मनोरथ. तेजः अधिक निधी बरोबर तेजोनिधी. दुसरा नियम विसर्ग र संधी. जर विसर्गाच्या मागे अ सोडून दुसरा स्वर असेल तर विसर्गाचा र होतो. उदाहरण, दुः अधिक जन बरोबर दुर्जन. विसर्गाच्या पुढे जर क, ख, प आले तर त्याचा श होतो. उदाहरण, निष्पाप. विसर्गाच्या पुढे च आला तर श होतो. उदाहरण, निश्चल. आणि विसर्गाच्या पुढे त आला तर स होतो. उदाहरण, मनस्ताप. शेवटी पाहूया फक्त मराठी भाषेत आढळणारी संधी. याचे दोन प्रकार आहेत. पहिला पूर्वरूप संधी. या दोन स्वरांपैकी पहिला स्वर जिंकतो आणि दुसरा नाहीसा होतो. उदाहरण, खिडकी अधिक आत. यातला ई राहिला आणि आ गेला, शब्द बनला खिडकीत. दुसरा आहे पररूप संधी. यात पहिला स्वर हरतो आणि दुसरा स्वर जिंकतो. उदाहरण, घर अधिक ई. यातला अ गेला आणि ई राहिला, शब्द बनला घरी. संधी ओळखण्याची मास्टर की. आता एकदा क्विक रिव्हिजन करूया या चार्टद्वारे. शब्दावर एक मात्रा असेल तर गुणादेश, उदाहरण गणेश. शब्दावर दोन मात्रा असतील तर वृद्ध्यादेश, उदाहरण सदैव. य वाला जोडाक्षर असेल तर यणादेश, उदाहरण प्रत्येक. शब्दांना काना आणि मात्रा म्हणजे ओ असेल आणि फोड करताना विसर्ग येत असेल तर विसर्ग उकार संधी, उदाहरण मनोरथ. ही स्लाइड स्क्रीनशॉट काढून ठेवा, खूप कामाला येईल. मित्रांनो, अशा प्रकारे आपण संधी हा टॉपिक पूर्ण केला आहे. तुमच्यासाठी एक प्रश्न, जगदीश या शब्दाची संधी फोड काय होईल हे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण समास शिकणार आहोत. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.